सो हे वॉट्स गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल.
ये गप गे, ते बाहेर बघ, बाहेर बघ.
सो गाईज, उठलो, आंघोळ विंघोळ झाली आणि चाललो आता इथलंचला.
चला.
भाई हिला घेऊन चाललो रिक्षान. लिली, तुझे कोण उडी मारेल ते पायसा लांब करून ठेव ना.
ती घाबरले.
काहीच चाललो नाही इथलंचला. कशाला तिकडे गेलाच बघा.
आता चॅनल चालू ठेव, फोन आल्यावर फोन कर.
तर दादाच्या स्कूटीवर रिक्षान इला येतला म्हणून मी आलो, नाही पण स्कूटीवर असता मग मला एकटे व्यवस्थित रिक्षान.
तो नंबर आहे का दत्ताचा नंबर नाही ना? मग आल्यावर सांग मला.
तर काहीच चाललो आता, चला आता आलो नितलासला. चल चल,
काही काम कसं
आमची मर्जी, आमचं घर, आमची मर्जी,
आल्या काय फरक कला कोणी सांगले यायला.
आमची मर्जी का ना. चल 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 चल. दोघा बरोबर मुत होती, दोघा एकसाथ मुत होती. गावल्यात गावल्यात.
उद्या माझा बर्थडे सगळ्यांनी या.
चल तो काही आता आलो नितलासला. अरे यो दुसरा दुर्वेश.
कोणती भाषा, कुठली भाषा बाबू? तो बघ, तो बघ, रागच.
तो काही आता पहिले जाऊन तो घरावली बघता किती काम झालं ना किती ना. मी येते घराव.
ना काम म्हणा.
अरे मम्मी, कसला मोठा हॉल वाटतं.
काय काम आहे तुला?
ए आवरा मला काय झालं हो?
तुम्ही तुम्ही येऊ मला माहिती
आवरे कुठं बोललं का सांग.
मग तो तो निपला तो उचलू नको तुला घ्यायला झाला मग तो.
तो निपळालेला सुक्का होता तो.
तो सुका तो वला काय झाला मग तो?
अगं तो हॉल बघून मला चक्कर आली.
मी केला असेल.
आवरा मोठा घर बघून कोण साफ कोणला साफ करायला बाबा बाबा साफ करता करता जीव जर मम्मी आवरा मोठा का बांधायला कला बांधायला घेतले तो.
मग परलीस ना, परलीस ना तू.
चल याव चल.
हल्लू बोल जरा, हल्लू बोल, हल्लू बोल.
सो काही आणि कसं पहिले घरावले येतो.
जा, तुम्ही अन्नप्राशन करून ये जा.
तुम्हाला नाही, तुम्ही इथंच राहा ना. ना तुम्हाला ना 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 तुम्हाला ना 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 मी मी नाही जायत मग जातोच. जा जा तू, मी नाही जायत. जा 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 जा. तुझं नाव सांग, नाव सांग, नाव सांग. तर यायला नाही यायचं ना आपण त्याला ना आपण त्याला यायला नाही.
माझा पोऱ्या कोण आहे? मी कोण आहो?
कोणची?
तू इथे इथे मावशीला पण आहेत, मीच चाललो आता.
माऊचा बरे आहे ना तू?
काहीच जा म्हणता घराने खालचा अख्खा खोलले बोलतो.
ए चल रे, ए कोण आहे? ए तो घाबरले,
ये र ये, चल ये लवकर लवकर ये, चप्पल घाल.
त्याला वाटलं जेसीबी आहे घरावर.
नाही नाही जेसीबी ये, चप्पल घाल.
जा जेसीबी नाही आहे, त्याला घाबरवतोय रे पोरांना.
नाही मी का घाबरवलो?
तूच बोलला असशील जेसीबी.
मी काहीच नाही बोललो. चल ग्राउंड तिकडे लपला डायरेक्ट. खालचा तर अख्खा खोलले तर चालल्या गार आम्ही मारीन.
बाबा माऊ मामाच्या बाईक नाही मागच्या असती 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 मामाच्या ए सावकाश पडशील.
अख्खा खोलले बोलतं घरावर. चालेल तिकडंच बघायला कसा काय हॉल दिसतं ना, कसा काय दिसतं तर बघून येतो आणि तुम्हाला बी दाखवतो.
मामाच्या
वरती पण अख्खा ठोकून झाले असं बोलताना.
असती असती शिमटा घे, शिमटा घे, शिमटा घे.
मी गेलोच ना बाई, दोन हप्ता आला असतील.
दोन्ही पोरा माऊची आहे.
बघू वरती अख्खा ठोकले आणि खालचा अख्खा खोलले.
धक्का दे, धक्का दे मामाला,
हायच्या गावात
धक्का दे, धक्का दे, दे धक्का दे, मार मार.
तुम्हाला मार खायचा का दोघांना? दोघांना मार खायचा तुम्हाला?
सांग माऊची पोरं सांग.
थांब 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 थांब.
ए पडशील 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 लागल.
काहीच काय वाटतं? अरे बाबा बाबा बाबा, तुम्ही तुम्ही आमचं रूम पण तुम्ही साफ करणार,
ए साफ कोण करल यावर साफ इथं एक हॉल बघून जीव आले माझे.
तुम्ही साफ करणार.
मी आवरे दिवसानं आज आले इथं बघायला.
सो गाईज
ए आपण घर बघायला आले हो ना, मग इथे या ना.
हे घर बघा, इकडे ठेव गाडीची सायकल ठेव. सो गाईज आता आईच्या गावात, आईच्या गावात दरवाजांशी येतो मी. का करू? ये गुड बॉय. हा ये मग लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. ये दोन वरती ये. एक ना आम्ही घराची एंट्री मारतो पहिला. तो दरवाजा आमचा इथून दरवाजा,
लगेच दरवाजा नाही, इथं दरवाजा, इथं दरवाजा.
मग मी होत दरवाजा, मग मी ओटा चालू ना पाहिजे, माझा ओटा आहे.
मग तिथून कुठून यो दरवाजा आहे,
काहीच आलो ये हॉल.
कसं येतं मग
अरे बापरे,
बाबा.
मी बाई मस्त आहे की फिनिशिंग आलेली बघू शकता तुम्ही. वा जाम मस्त.
बेडरूम कसला मोठा आहे रे,
<laughs>
दहाचा बेडरूम कसला मोठा आहे,
गाईज हे वरती एक बेडरूम आहे.
सगळ्यात मोठा बेडरूम आहे घरांचा,
हो हे बेडरूम सगळ्या मोठा आहे.
जो माझ्या नावा होता. पण
माझा माझा रूम सगळ्यात मोठा आहे
तुझा रूम मोठा आहे, तुझा वॉशरूम आहे, म्हणजे ह्यो नुसता रूम आहे, तुझ्याशी मोठा रूम आहे.
रूम. सो गाईज
देवघर,
बघू शकता तुम्ही केवढासा मोठा वाटतं आणि मस्त वाटतंय.
देवघर
पहिला आपला कवर होतो माहिती आहे घर आवरात आवराव नसेल म्हणजे पहिला आपण राहायचो तिकडं पापडी पाडला वन आर के, त्यानंतर अजून मोठा आर के, त्यानंतर वन बी एच के, मग टू बी एच के, आता फाय बी एच के.
यो दुसरे वन आर के
काहीच
This is my bedroom guys.
वरचा वरचा खाली कोण नाही, खाली नाही तुमचा मी काय बिगार.
This is my bedroom. खाली खाली पप्पा मम्मी खाली आम्ही चेंज केलं सगळं. This is my bedroom.
आणि यो इथं देवघर गाईज, म्हणजे साईडला बाल्कनी येईल. तुम्हाला सगळं माहिती आहे, मग सांगतो आता कसं काय. यो हॉल आला भाई, जाम मस्त वाटाय चुम्मेश्वरी. हो येतो क्या बोलते
नहीं तो बेडरूम कौन लेगा?
इतना वाडा
बेडरूम मेरा है वहाँ पे. नहीं नहीं नीचे लेना है अभी.
नाही, मस्त काम झाले.
ए जिपरी आली, जिपरी आली आमची.
आणि माणसं पाच जण आहेत होता कामाला आता. हॅलो
ओय, खाली बघा, खाली बघून झाला.
म्हणजे बेडरूमचा दरवाजा इथून राहील, इथून किंवा इथून नाही, इथून नाही, बेडरूमचा दरवाजा राहील इथून, म्हणजे सेंटरला एक तर. सन्या हेच सन्या. सो माझा बेडरूम
यो मम्मी आहे खाली.
पूर्ण. आणि वरती का ठोकून झाले. आलो अरे
तुझा बेडरूम सगळ्या मोठा आहे, तुझा बेडरूम सगळ्या मोठा आहे जरा. यांच्यापेक्षा मोठा आहे बेडरूम.
अरे वा, काहीच पूर्ण ठोकून झाले. फक्त काय राहिले माहिती का आता? योच राहिले एक, योच राहिले एक, ह्यो पण झाले, बघू शकता तुम्ही. तिथे वरती प्लाय लावायचं राहिले बस, माखा ठोकून होल. हो बाई, गेले पिढी आलता किती आलता माहिती का? यो झालता तेवढा आणि तो तिकडे आलता, हॉल नव्हता आला, बस तेवढा तिकडं तेवढा अक्का झालता. फक्त तिथं प्लाय लावायचं राहिले वरती इथं बस, लास्ट टू लास्ट बाई. बरं वरती वरती जाऊन चेक करू टेरिस, टेरिस मारू चेक.
उडी नको मारू, लागल. इथे राह. वरती नको जाऊ. अरे पडशील.
हाय गाय, योच योच बारीक पोरांना बोलतो भाई, योच तो बारीक पोरांना जुलूम करते. अरे ऊपर जा सकते हैं क्या? हाँ ऊपर जा सकते हैं क्या? पारा दो. हा तोच र. हा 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 यो एकच राहिला फक्त. तिकडे भाई सलाई पण मानून घेतल्या, सलाई पेट्रोल दोघं आहेत आणि तिघे जण काम करतात, म्हणजे दोन तीन जण सलाई पण लावून होतील, म्हणजे हा होतील. चुम्मेश्वरी बाई, चुम्मेश्वरी. आता आलो बाई टेरिसवर. येस टेरिसवर आता. ओ बाय ओ बाय ओ बाय, मस्त वाटतं बाई टेरिस यायचा मस्त की. बाय कोणला वाटत? हा बाय बघू मला दाखव.
मग ग्रुप वाटा तुमच्या ग्रुपवर काम करता मग भाई गिजा कोणी मैत्रीण बघताना याशी उभी राहून राहतो फक्त, उभी राहून काय काम ना करी.
अरे जा, सगळे मला बोलता निघ तू.
आलशी आहे पकी, फक्त असं वाटतं काम करतो पण आलशी आहे बाई. मी लहानपणापासून बघत आले ना, आलशी आहे तर बाई. मस्त वाटतं एकदम एकदम मस्त. हा कोपऱ्याशी दाखवतो तुम्हाला टेरेसचा मला. ऐक ऐक टेरेसचा मला आई सो नाईस, सो भारी. हा यश मामा काला पाहिजे खाली काला याव. आलेला यश मामाला आवाज दिले का गारवा, यश मामा पाहिजे. सो भाई चल चल आले. पुलिस इसको अटक कीजिए, ये बारीक पोराम पे जुल्म कर रहे हैं. पुलिस भाई इसको अटक करो. आलो बस मस्त वाटत. खाली उतरू थांबा ना परासो ना ब्लॉग बंद व्हायचा माझा. थांबा दोन मिनिटं. कुठला भात पाहिजे?
व्हाईट का येल्लो?
यो पाहिजे, यो पाहिजे का, यो पाहिजे का, का तो पाहिजे? मगाशी येल्लो होता ना. तुला कुठला पाहिजे, व्हाईट का येल्लो? कुठला व्हाईट आहे? कुठला व्हाईट आहे? यो वाला व्हाईट आहे भाई ना, यो येल्लो आहे. मी आवरवर शिकव शालेम कॉलेज शिकलो, तो चुकीचा होता. तर भाई आता आलो मगाशी घराला आणि बसला जेवायला. बाबी कुठल्या कलरचा व्हाईट आहे? हे कलर आहे
माहित आहे.
कुठल्या कलरचा कलर आहे?
त्याला मच्छी दे.
हे कुठला कलर आहे? येल्लो ना.
हे आरती तुला कुठला भात पाहिजे?
ए भगवान, व्हाईट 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 भाई व्हाईट. तर भाई जेवायला मस्त, जेवायला काय माहिती आहे का, मच्छी आहे, बोंबील आहे, वारला ना म्हणा. फोन चार्जिंग लावायचा म्हणून सांगतो पटावर. काय काय माहिती का, मच्छी आहे, भात आहे, येल्लो सॉरी व्हाईट येल्लो भात आहे, बोंबील आहे, मच्छी आहे. यो यो यो. तर काही जेवता आता, नंतर बघू काय ते. आवड भिजले काय नाही हो?
जाऊ नकोस का गेलास तू?
बघू इकडं कसं पडले.
काय झाले?
बाबा बाबा जोराम पारले वाटतं,
नको लढू, नको लढू माझ्या बाबा.
जोराम पारले. चल चल बाबा, चल. कांदा घेतो कांदा. ए चल इकडं. अरे दीपेश काढ, थांब, ब्राईटनेस कमी राहा.
दीपेश काळे पुढं आला, पुढं आला.
ना तो बॅनर तो बघून येतो.
जा जा सावकाश जा. गाडीचा मालक, गाडीचा मालक. तो गाईज थांबा एक मिनिट, कॅमेरा हा. उठ उठ, झोपायला आले, उठ उठ. बघता कसला टोपाय बघ फुटले पोराचा.
मारला पाय हो लागला तो.
रिॲक्शन झाला असेल.
छोट्या आता इथं आल्यावर संख्याच्या तिथं आणि ये व्हायचा काय बाबू, काय आहे काय आहे? काय आहे काय आहे?
बघू अशी सांगायची.
साईड हो, साईड हो. इराणचं अन्नप्राश. काय आहे? काय बाबू, काय आहे? छोट्याचा अन्नप्राश आहे, छोट्याचा छोट्याचा अन्नप्राश आहे. छोट्याचा
लगीन जमले आणू.
अण्णा, ए अण्णा.
ए फॅन मग कर.
नाही जाता, नाही जाता. राहू दे, राहू दे बाई, राहू दे. अरे नाही जसं पण.
झाले.
ए अण्णा.
अरे चकली कुठे?
नंतर अगोदर लाल टिकली त्याची इथं लाव वरती.
लावून ना लावून ना तिथं आता नानी लावून ना व्हिडिओ मध्ये.
लावून ना ते ना म्हणजे म्हणून सांगता.
ए, गोल लावायचे ना.
लाव अशी लाव का- का गोल लावून ना तर
ए, ना टिक लाल नको टिकलं नको टिकली तेल तेला
लावू दे, लावू दे, लावू दे ना, थांब ना.
निघाल निघाल निघाल.
ए बाई, डोका, डोका सारखं कर, डोका सारखं कर.
केस जलतील.
डोका सारखं करू.
शायनिंग बघ, शायनिंग.
तो ना गं, लावून देत ना तो.
लावून ना देई.
मग सांगतो ना तुला. म्हणून ना अगोदर टिकली लावून घे त्याची.
चकुला. मला चकुला कुठे?
उठवला.
चकुला.
त्याचा त्याला मग नानी येईल वरती.
ए गोयल साखर काय सांगतो तो ऐकतो.
खेळायचं आहे.
ए इकडे कुठे चालले? ए चकुला, चकुला खाऊ दे, खाऊ अग
आम्ही आवाज केला, जास्ती नाही केला.
चकुल्याला खाऊ पी लवकर पी.
तोंडातच बघत
राहिले. काय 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 बघते?
तुम्ही पट्टाच ना ती पट्ट म्हणून तिचे का
हो हो बाई, हो
हो बाई, हो.
नाही, या.
वरण भात दिले नवीन.
पाणी कमीच ना वाजलं ना?
अरे ते लॉलीपॉप कुठे गेले लॉलीपॉप ते चिकनचं
जीवाला लाज तरी वाटेल.
रोस्टेड लॉलीपॉप कुठे गेले ते? आण ते भरून द्यायला. काय पोऱ्या मालकरी बनला तुझी उपट घालीन मी. पहिले आणले असता लॉलीपॉप नसता नाही पेसवांची मस्त चिकन भरले असता.
आपल्याला अक्कल
फोटो काढ.
मच्छी आहे ना जरशी.
ब्लॉग बंद कर, तुला दाखवतो मी.
काय दाखवशील?
चिकन आहे आपल्या इथे. नको ग, केस काढल्याशिवाय म्हणा बरं ते.
असं आहे का? चला हा ना वहिनी रेजर आहे ना, रेजर आहे ना.
फोटो काढ एक. ए भेंबरे तू निघ तिचा फोटो काढ.
हिचं किती फोटो
फोटो काढ.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन
चैन दे हातान त्याला.
दाखव बरं.
फुल दे नाही तर चैन दे.
तुझे बोल.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे.
गाईज टेक टू पण झालेला आहे.
वदनी कवल घेता, वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
आज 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 ना ना आता अक्का जाईल, कट नाही, ब्लॉग मध्ये जाईल. ते तुमचा आहे ना, तुम्ही झोपले इथं असता असता. कुठे बोल.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते.
काही ना आज ना वाटत.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदन भरण नोहे दानिजे यज्ञ कर्म.
ये परत परत. ये गेली.
काही नाही, आताच कटाळले.
ए, नाही ना, घे आता परत लास्ट लास्ट.
तीन.
नाही तो दे ना आता तो भाऊला दे त्याच्या हातात. त्याच्या हातात तुमचा बाटाक नाही, तोंडा बाटाक ना तुमचा.
Take seventy eight.
ए तो विराज ठरला वर्षा.
हा आता आता
वहिनी, विरांश पारला बघा, धरा विरासला त्या.
अरे ती आवा. मग ते प- पंखा येऊ लावलात ना आम्ही, बरोबर उलटी पालटी होती.
घेऊ.
आ, थांब.
बबल्या कारण दुसऱ्या जीवावर आलं, बरोबर आहे.
अरे छोटेसे बबले झाला.
बोलू.
नको बोलू.
त्याचा हात धरूच नको.
हा, बस.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे. काय गं? तुम्ही काय हसता ना?
अरे गप्प बस ना.
बसले ना गप. तू कर ना तू
तू तू त्यांच्या कडे फक्त खाली बघ ना.
जे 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 जे.
आता बोल ना तू.
तो हो बोलला नाही ना.
हो हो.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता.
पोरं तरी कमी
पोराला बेकारी नीट करूनच ना दे. घे आता परत परत. लास्ट यो लास्ट यशा.
रे.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरण भरण नोहे जाणी जे.
अर्धा आला आपण अर्धा आला का नाटका करतो?
हा, शाना शाना करू नको.
अर्धा आला का नाटक करतो?
थांबा, थांबा, त्याला फ्रेश होते जरा, फ्रेश होते.
बावरे झोप पण झाली. काय आला? आता हे बोलल्या गाणी बोलतो.
हा, गाणी बोलतो.
तो बोलतो ना. ए, ती आता ती माल दे त्याच्या हातात ती सफेद माल.
दे दे माल दे.
एकच आहे का दोन आहे?
ना त्याला चिकनच पाहिजे असेल.
हो, त्या चिकन मी पण त्याच सांगता.
मच्छी पाहिजे त्याला.
आण ना ते एक डबका ना आतमध्ये.
ना आज आता तेच करले.
लॉलीपॉप पाहिजे
गपचूप भरू ना मग, आधीच सांगता मच्छी आहे कारण.
गपचूप भरवलं त्याला काय, त्याला काय समजतं.
पोऱ्यांच्या म्हणा गाणी पूर्ण करून ना दे.
तू तिथं बस ना अशी त्याला.
तू काय ना, तो मी तो मी पारला बघ तुझे.
ए, त्याला दे, दे बापा दे.
अ तुझे तो मी पारला बघ.
थांब, त्याला इथे बसू दे, मांडी बसव.
मी कुठं पडला?
बसव.
तुम्हीच पण
ए मी काय
चांगला लावाचा.
त्याची रात खपली वारंटी खपली.
म्हणतो, एक जण कोणतरी बसा ना त्याला मांडीवर घ्यायला, तिला बोलू दे.
अरे मग
काय टेक शंभर वा तवा झाले, शंभर टेक घेतले.
आतली नाही ना, वापस यायला.
तू असलेस.
ए, इकडे इकडे त्याला फॅन लावतो.
ए, थांब थांब थांब.
ए तरी तो विरांशा पडला.
ए श्याम, थांब, परत परत नानटी एक अजून एक फिरू परत.
दिली चापट.
हो हो साईड.
वहिनी चांग वहिनी चांगले भावनेने लावा ना तो.
ना चिकन.
अरे चांगली भावनाच ना तुमची.
जे वन.
नऊला लावली.
गाईज, खरंच गावात मगाशी आलो संक्रांतीची इथून, तो छोट्याचा अन्नप्राश होता, तर तो गेला आणि छोट्यांनी फुल कॉमेडी केली. तर आता लॉक लावला आणि चाललो घरी. तर अं, घरी गेलोच भेटू आता. काय ना झाला आजचा दिवस कापला. संध्याकाळ चालू झाली, संध्याकाळ चालू झाली. घरी गेलो, बघू काय विषय तो.
पाटल.
ए, चावी का गाडीची?
मोबाईलचा कवर, मोबाईलचा कवर.
कवर ना भेटणार भाई.
कवर नाही भेटणार.
बाई, मोबाईलचा कवर चोरला.
दोनशे माझा दोनशे रिटर्न देशील?
बघ.
माझा दोनशे रिटर्न देशील की?
अरे दोनशे रुपयाला कवर आहे.
माझा दोनशे रिटर्न देशील की बोल? देशील की रिटर्न माझा दोनशे?
अरे दोनशे रुपयाला कवर आहे.
अरे
माझा दोनशे रिटर्न देशील की बोल? चोऱ्या मारा झाल्या काय तिथं? माझा दोनशे रिटर्न देशील की बोल? लगेच करतो. माझा दोनशे रिटर्न देशील की?
लय डेंजर आहे बाई. एक कवरची पाठी दोघ जण.
धरा धरा धरा.
बाई कवर चोर.
कवर नाही भेटणार.
बाई,
सगळ्या फिफ्टी फिफ्टी देनो.
दोनशे माझा दोनशे रिटर्न देशील?
बघ.
माझा दोनशे रिटर्न देशील की?
अरे दोनशे रुपयाला कवर आहे.
माझा दोनशे रिटर्न देशील की बोल? देशील की रिटर्न माझा दोनशे?
अरे दोनशे रुपयाला कवर आहे.
माझा दोनशे रिटर्न देशील की बोल? चोऱ्या मारा झाल्या काय तिथं? या! माझा दोनशे रिटर्न देशील की बोल? लगेच करतो. माझा दोनशे रिटर्न देशील की?
बाई, एक कवरची पाठी दोघ जण.
धरा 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 धरा. दोनशे वेळेस ना माझा.
ते दोघं जण आले रे.
जान जाय मग कवर ना जाय,
अरे कवर कवर खिशात टाकलं मोबाईल टाकलं.
कवर ना जाय.
मोबाईल रिटर्न दिला.
आप आपता ना. दोनशे वेळेस ना माझा.
ते दोघं जण आले रे.
मोय मोय.
जान जाय मग कवर ना जाय,
अरे कवर कवर खिशात टाकलं मोबाईल टाकलं.
कवर ना जाय.
मोबाईल रिटर्न दिला.
आप आपता ना आला.
मोबाईल पण ठेवत ना.
मोबाईल नको. नाही, तिथं थोडासा काम चालू आहे. आम्ही मगाशी आलो इथलाच आणि इथं थोडंसं काम चालू आहे.
हे बाई, इले बोलली का? चोर आहे, चोर चोर थांब, चोर आहे बघ, चोर चोर बाहेर बघ, चोरला चोर
कसला काम चालू आहे माहिती आहे का? इथं दिसेल तुला. तो तुला मोठा ध्यान दिसतं कॅमेऱ्यान.
चोर
गाईज, थोडासा कॅमेरा चालले.
चोर
मी दिसतो का?
ना
सो you WhatsApp guys, कसे आहात तुम्ही?
रे आता असा ब्लॉग चालू चालू.
कसं दाखव.
थांब थांब जरा, थांब जरा, जरा थांब थांब जरा जरा थांब.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे
तो कॅमेरा तसा लटकते रे आता.
तुम्ही सगळे बरे असाल. तर मी आता आमची मम्मी अशी एक पडलेली आळशी वाटली हॉलमध्ये.
हा नाही रे, इथं हॉस्पिटल आणतो कॅमेरा. हा ना हॉस्पिटल.
आमचा पप्पा बी असंच बसले कसे कोण कोण ना काही कामाला आहे.
तर गाईज, आता इथं थोडंसं कॅमेराचं काम चालू आहे. मगाशी झालो. काय बोलता? थांबा, झाल्यावर दाखवतो. तो गाईज, दा बाहेरचा एक मिनिट कॅमेरा दाखवू द्या.
ना जा बाहेर वापस जा.
दिसता का ना बघू द्या.
पप्पा खाली येईल का वरती येईल? मी वरती येईल खाली येईल?
वरती म्हणून खाली पडे इथं जाऊ. दिसतं बरोबर.
पप्पा डोका येतं.
वरती जा, वरती जा.
खालची या पप्पा, खालची एकदा या. असं जवळ शकाल कोण आले ना. अरे बाय, अरे बाय, असं येतात संध्याकाळच्या, असं येतात संध्याकाळच्या, असं येतात दमलेलं.
दिसलं दिसलं दिसलं.
दमलेलं येतो.
असा फोन काढ.
नाही कॅमेरा लागला आणि माझ्या फोनाने बघू शकता कोण कोण कुठं आले ना कवा आले.
आता एक टेन्शन नाही राहिलं आपल्याला.
मग अशी कॅमेराचं काम झालं मस्त आहे की. आणि टी व्ही पण दिसतं, फोनावर पण दिसतं झालं. आणि वेळा वाजलं जेवायला. आणि जेवायला काय बनले माहिती आहे का? Chicken biryani, chicken biryani, chicken biryani, chicken biryani.
biryani, Mummy special biryani.
काही आशीनी संध्याकाळी रात्री टायमा बनवले चिकन बिर्याणी.
आणि दीदीला खायची बिर्याणी,
हां,
दीदीला स्पेशल बिर्याणी खायची मम्मीच्या हातची.
पप्पाला कांदा दे.
सो गाईज मस्त आहे की बिर्याणी खाता आणि जेवण घेतो. बघू जेवल्यावर काय विषय, पहिले जेवता.